सह्याद्री कारखान्याच्या नोटीस विरोधात शेतकरी संघटनेचं आंदोलन. शेतकरी संघटनेच्या वतीनं 2 दिवसांपासून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या विरोधात ठिय्या आंदोलन सुरू आहे. आंदोलनादरम्यान जगाचा पोशिंदा शेतकरी उपाशी, त्याच्या जीवावर जगणारे तुपाशी, साखर आयुक्त हाय हाय अशी घोषणाबाजी यावेळी करण्यात आली. या आंदोलनाचं मुख्य कारण कारखान्याच्या वतीनं काढण्यात आलेली नोटीस, यामुळे शेतकरी संघटना ह्या आक्रमक झाल्या आहेत. शेतकरी संघटनेच्या निवेदनानुसार संबंधित साखर कारखाना शेतकऱ्यांची पिळवणूक करत असल्याचं निवेदनात नमूद आहे. सोबतच धमकी वजा नोटीस देऊन हक्काचं सभासद साखर बंद केले, सोबतच शेतकऱ्यांना मिळणारं कर्जही बंद करणं अशा आशयाची नोटीस काढली आहे. त्यामुळे शेतकरी संघटनेच्या वतीनं हे आंदोलन सुरू आहे. सोबतच याबाबतची तक्रार साखर आयुक्तांकडे करून सुद्धा त्यांनी कोणतीही कारवाई न केल्यानं आंदोलनाचं हातार उपसलं असल्याचं मत संघटनेच्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केलंय. सोबतच शेतकऱ्यांनी आत्महत्या किंवा त्यांचं काय बरं वाईट झालं याला साखर कारखाना व साखर आयुक्त हे जबाबदार राहतील असं मत वसीम मकबूल इनामदार यांनी व्यक्त केलंय. यासाठी आंदोलनावेळी बबन दिघे, लक्ष्मण मोरे, विनायक भोसले, वनिता महाडिक, रत्नमाला बाबर, रुक्मिणी जाधव इत्यादींचा समावेश आहे.
नमस्कार, मी वसीम इनामदार, कराड उत्तर शेतकरी संघटना अध्यक्ष. आज दुसरा दिवस आहे आता आमच्या ठिय्या आंदोलनाचा. सह्याद्री कारखान्यानं जे सभासदांना अन्यत्र विल्हेवाटची जे नोटीस पाठवलेली आहे ते सरळ सरळ हे हुकुमशाही फरमान आहे. तर सभासदांचे सह्याद्री कारखान्यानं आता साखर अडवलेली आहे व सभासदांना जे हमीपत्र बँक कर्जासाठी जे भेटत होतं नवीन जुनं करायसाठी ते पण आता सह्याद्री कारखान्यामार्फत अडवण्यात आलेले आहे. तर शेतकऱ्यांना आता करायचं काय? आता शेतकऱ्यांची अवस्था मुळात अशी झालेली आहे की घरामध्ये आई जेवायला देत नाही आणि बाप बाहेर भीक मागायला देत नाही. तर शेतकऱ्यांना करायचं काय? आणि सत्य काय आहे की सह्याद्री कारखान्याचे यंत्रणा कमी आहे आणि त्याचा दोष तुम्ही समजा जर सभासदांच्या माथ्यावर मारत असाल तर हे चुकीचं आहे ना. तुम्ही वेळेवर सभासदांचा शेतकऱ्यांचा ऊस न्या. तर आम्ही आज 53 वर्ष झाले आज तुम्हाला सह्याद्री कारखान्याला ऊस घालतोय, तर हे आमची चुकी आहे का? तर हेच आम्हाला प्रशासनाला सांगायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, हे प्रतमध्ये नमूद केलेलं आहे की साखर आयुक्त साहेब, समजा जर साखर आयुक्त साहेब सह्याद्री कारखान्याला पाठीशी घालत असेल तर हे चुकीचं आहे ना. शेतकऱ्यांना हा आज अधिकारी पण जर शेतकऱ्यांसोबत जर उभे राहिले नाही तर कोण राहणार आहे उभं?
एवढंच सांगतो. आणि आज जर लवकरात लवकर हे लोकांनी हे कायदा जर मागं घेतलं नाही तर शेतकरी संघटना सह्याद्री कारखान्याची साखर बाहेर पडू देणार नाही हे जाहीरपणे सांगतो.